ज्येष्ठ साहित्यिक तथा समीक्षक प्राध्यापक गो मा पवार यांचं सोलापुरात वृद्धापकाळाने निधन झालं. ते 87 वर्षांचे होते.
मंगळवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनामुळं एक व्यासंगी समीक्षक आणि उत्तम मार्गदर्शक हरपल्याची भावना साहित्य विश्वात व्यक्त होते. गोमांनी लिहिलेल्या महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांच्या चरित्राचं साहित्य विश्वात प्रचंड कौतुक झालं. या पुस्तकामुळं विठ्ठलरामजी शिंदे यांचे चरित्रकार अशीच त्यांची ओळख बनली होती. या पुस्तकासाठी त्यांना 2007 सालच्या साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. मराठी समीक्षेमध्ये विनोदाची सैद्धांतिक मीमांसा करणारे गोमा पवार हे पहिले आणि एकमेव समीक्षक होते. मराठवाडा साहित्य परिषद, अखिल भारतीय साहित्य महामंडळ आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळावर त्यांनी महत्त्वपूर्ण कार्य केलं. त्यांनी 16 ग्रंथांचं लेखन केलं असून 60 शोधनिबंध त्यांच्या नावावर आहेत. विद्यार्थी प्रिय प्राध्यापक असलेल्या गोमांच्या मार्गदर्शनाखाली 10 विद्यार्थ्यांनी PhD पूर्ण केली. गोमा पवार यांचा जन्म 13 मे 1932 रोजी सोलापूर जिल्ह्यातील पानगाव इथं झाला. शालेय शिक्षण नरखेड इथं तर उच्च माध्यमिक शिक्षण हरिभाई देवकरणमध्ये झालं. मराठी विषयातून MAचं शिक्षण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून पूर्ण केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद इथून त्यांनी PhD पदवी प्राप्त केली. त्यानंतर तब्बल 33 वर्षे ते अध्यापनाच्या क्षेत्रात होते. शासकीय महाविद्यालय अमरावती, औरंगाबाद आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इथं त्यांनी अध्यापन कार्य केलं. 1992मध्ये सेवानिवृत्त झाल्यानंतर सोलापूर हीच कर्मभूमी मानून त्यांनी विपुल साहित्य निर्मिती केली. त्यांची साहित्य संपदा अशी आहे. महर्षी विठ्ठलरामजी शिंदे जीवन व कार्य, निवडक विठ्ठलरामजी शिंदे, भारतीय साहित्याचे निर्माते विठ्ठलरामजी शिंदे, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे समग्र वाङ्मय खंड 1 व 2, the life and works of Maharshi Vitthal Ramji Shinde, Marathi Vinod विविध आविष्कार रूप, निवडक मराठी समीक्षा, विनोद तत्व आणि स्वरूप, साहित्यमूल्य आणि अभिरुची, सुहृद आणि संस्मरण. दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी ज्येष्ठ साहित्यिक गोमा पवार यांच्या निधनाबद्दल शोक प्रकट केला.
आज आपल्या सोलापूरचे एक महान साहित्यिक श्री गोमा पवारजी यांच्यावर मृत्यूने घाला घातला. मी 2च दिवसापूर्वी त्यांना भेटून आलो होतो.
आणि एवढ्या लवकर ते आम्हाला सोडून जातील असं वाटलं नाही. दुःखासंत निर्मल कुमार फडकुले यांच्यानंतर एक मराठी साहित्यातला संत आज आपल्यातून गेला. त्यांचा शांत स्वभाव पण साहित्यावर असीम प्रेम असणारा एक लेखक, वाचक, डोळ्यांनी दिसत नसताना देखील सातत्यानं वाचन करत असणारा एक आमचा सोलापूरचा महान लेखक निघून गेला, याची मी संवेदना व्यक्त करतो आणि कुटुंबियांना धैर्य देण्याकरता प्रार्थना करतो.